नमस्कार, मराठी शाळा स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. नुकताच भारत सरकारच्या वतीने दोन व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यातील पहिली व्यक्ती आहे कर्पुरी ठाकूर, दुसरी व्यक्ती आहे लालकृष्ण अडवाणी. आज आपण दोन्ही व्यक्तींबद्दल थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. पहिली व्यक्ती आहे कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांचा जन्म बिहार राज्यातील समस्तीपूर जिल्ह्यातील कर्पुरी ग्राम येथे 24 जानेवारी 1924 रोजी झाला. कर्पुरी ठाकूर यांच्या आईचे नाव रामदुलारी देवी, त्यांच्या वडिलांचे नाव गोकुळ ठाकूर होते. 26 जानेवारी 2024 रोजी त्यांना मरणोत्तर भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार म्हणजेच भारतरत्न प्रदान करण्यात आला. 5 मार्च 1967 ते 31 जानेवारी 1968 या कालावधीत कर्पुरी ठाकूर यांनी बिहारचे उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडली. कर्पुरी ठाकूर यांनी दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून देखील जबाबदारी पार पाडली होती. 22 डिसेंबर 1970 ते 2 जून 1971 आणि 24 जून 1977 ते 21 एप्रिल 1979 अशा दोन वेळा त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून देखील जबाबदारी पार पाडलेली आहे. दुसरी व्यक्ती आहे लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणी यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1927 रोजी पाकिस्तानातील कराची येथे झाला. लालकृष्ण अडवाणी हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. पूर्वी ते भारतीय जनसंघाचे देखील नेते होते. फेब्रुवारी 2024 मध्ये त्यांना भारत सरकारच्या वतीने सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. 1977 ते 1979 या काळात लालकृष्ण अडवाणी हे भारताचे माहिती व प्रसारण मंत्री होते. 2002 ते 2004 या काळात ते देशाचे उपपंतप्रधान, तर 1998 ते 2004 या काळात ते देशाचे गृहमंत्री होते. 1986 ते 1990, 1993 ते 1998 आणि 2004 ते 2005 या काळात ते भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष देखील होते. तर आज या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.